हा, नमस्कार मित्रांनो, आता आपण सरस्वतीविषयी थोडक्यात माहिती पाहूया. सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि ती जशी हिंदू धर्मामध्ये तशी जैन आणि बौद्धांमध्ये आहे. अशाच प्रकारचे देवता जगाच्या सगळ्या संस्कृतीमध्ये, प्रामुख्याने ग्रीकांमध्ये जी मिनर्वा आहे किंवा ॲथेना आहे यांनाही सरस्वतीसारखं मानलं गेलं आहे. आणि इतरही देशांमध्ये, जसं आता जपानमध्ये बौद्ध धर्म तिथे गेल्यामुळे अ, भारतातली जी सरस्वती आहे तीही त्या ठिकाणी गेली. तिला बेंटेन अ, या नावाने ओळखलं जातं आणि बऱ्याचशा गोष्टी सरस्वतीच्या त्या ठिकाणी आहेत. पण सोबत तिच्या मूर्तींमध्ये आपल्याला हत्यार शस्त्र दाखवले जातात. भारतातल्या सरस्वतीच्या हातामध्ये काही शस्त्र दाखवले जात नाही, पण बेंटेनच्या हातामध्ये आहे. तर ह्या शस्त्राचा आणि वीणेचा काय संबंध आहे आणि सरस्वती ह्या शब्दाचा काय अर्थ आहे ते आपण पाहूया. सारस हा शब्द प्रवाह या अर्थाचा आहे आणि सारस्वती किंवा सरस्वती म्हणजे प्रवाहवती, म्हणजे नदीशी संबंधित हा शब्द आहे. ऋग्वेदामध्ये तिला अंबितमे नदीतमे असं म्हटलं आहे. ऋग्वेदात तिचा उल्लेख असल्यामुळे अनेकांना असं वाटतं की ती भारतातलीच आहे. पण ऋग्वेदाचा जो हा भाग आहे, ज्या भागामध्ये सरस्वतीचा उल्लेख आहे, तो दुसरा दुसरं मंडल आहे आणि ते अफगाणिस्तानात लिहिलं गेलं आहे, रचलं गेलं आहे. अभ्यासकांनी हे सिद्ध केलं आहे की बराच भाग ऋग्वेदाचा हा अफगाणिस्तानात रचला गेलाय. अफगाणिस्तान आज जरी वेगळा देश वाटत असला, iran हा आज जरी वेगळा देश वाटत असला, पूर्वी लहान लहान देश होते हे आणि कोणीही इकडून तिकडे जाऊ शकत असत. तेव्हा अफगाणिस्तानातली सरस्वती भारतात आली तर काही फार मोठा आकाश कोसळण्यासारखं नाही. त्या ठिकाणी हेलमंड नावाची नदी आहे आणि त्या हेलमंड नदीला हरवती हरहवती असं या नावाने पर्शियन भाषेत उच्चारतात. आधी तिचा उल्लेख हरहवती असा केला जातो, कारण सच्या ऐवजी ह हा उच्चार पर्शियन भाषेत येत होता, हे आता अभ्यासकांनी मान्य केलं आहे. तसं सिंधू म्हणायचं असेल तर हिंदू, सप्त म्हणायचं तर हप्त, किंवा सोम म्हणायचं तर होम, सप्ताह म्हणायचं तर हप्ता, अशा प्रकारचे शब्द जे आहेत म्हणजे संस्कृत किंवा मराठी भाषेतले पर्शियन भाषेत. आता मराठीचा संबंध पर्शियन भाषेशी आला की नाही हा भाग वेगळा, पण मराठीत खूप पर्शियन शब्द आहे, तो आणखी स्वतंत्र विषय आपण केव्हा तरी चर्चा करू त्यावर. पण अशा तऱ्हेने जी हेलमंड नदी आहे तिथे हेलमंड प्रांतामध्ये ती आहे, म्हणजे त्या नदीवरून त्या प्रांताचं नाव पडलं आहे. जसं आता आपल्याकडे वर्धा जिल्हा आहे तर वर्धा नदीवरून ते नाव पडलेलं आहे, तसं त्या ठिकाणी हेलमंड नदीवरून हेलमंड प्रांत हे नाव पडलं आणि त्या ठिकाणी त्या नदीच्या काठावर जी हेलमंड नदी आहे तिला हरहवती असं पर्शियन लोक म्हणत असत.
आणि हा जो परिसर आहे हा भारताला लागून आहे. आणि यापूर्वी आपण पाहिलं की पारशी जो ग्रंथ आहे महाकाव्य शहानामा, त्याच्यामध्ये फिरदोसीने म्हटलंय की अफगाणिस्तान हा हा पर्शियाचा भाग होता, म्हणजे पर्शियापर्यंत, पर्शिया अफगाणिस्तानपर्यंत होता असा उल्लेख त्यांनी केलाय. तर त्यावरून हा भाग भारताला लागून असल्यामुळे भारताचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. बरेच लोक अखंड भारताची संकल्पना जी करतात, आर एस एसचे लोक प्रामुख्याने, तर त्या लोकांना अफगाणिस्तान सुद्धा अफगाणिस्तान सुद्धा भारताचा भाग होता असं मान्य करावं लागतं. आणि असं म्हणतात ते की आता भारतात यायला पाहिजे तो भाग. तो अखंड भारत आणखी स्वतंत्र विषय आहे, वादाचा विषय आहे. पण एक मात्र खरं की जी हरहवती जी आहे ती सरस्वती नदी आहे. तिच्या काठी जे मंदिर आहे अनाहितेचं मंदिर, अनाहिता ही इराणमधली अतिशय लोकप्रिय दैवत आहे. तिथले जे राजे होते अकेमेडियन राजे, ते तिची पूजा करीत असत. आणि इराणमधला जो बेसापूरचा भाग आहे, बेसापूर नावाचा एक भाग आहे, त्या भागामध्ये तिचं मंदिर होतं, अनाहितेचं मंदिर आज आहे, पण तिची मूर्ती फोडण्यात आलेली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इस्लामिक क्रांतीच्या नावाने जो काही धुडगूस घातला गेला अयातुल्ला खोमेतीनी खोमेनीनी, तेव्हा त्यांनी ते मंदिर सुद्धा, तिथली काही मंदिरं नष्ट केली आणि त्या मूर्त्याही नष्ट केल्या. जसं आता टेपेसियाल टेपेसियालकर एक स्वतंत्र भाग आपण नंतर घेऊ, सूर्याचं मंदिर आहे त्या ठिकाणी, तर सूर्याची मूर्ती फोडण्यात आली. परसेपोलिस हे पूर्ण शहर पारशी लोकांचं नष्ट करायचा प्रयत्न केला, पण स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळे ते शिल्लक राहिलं. तर अशा अनेक गोष्टी इराणशी संबंधित भारताच्या आहेत. तर तिथून तिथले जे पर्शियन लोक होते, सरस्वतीचे पूजक होते, ते भारतात आले आणि त्यांनी मग इथे तिला मूर्तिरूप दिलं. त्या ठिकाणी तिला मूर्तिरूप नाही, अनाहितेचं रूप वेगळं आहे. तिच्या दोन्ही बाजूला सिंहाचे छावे आहेत आणि ती प्रामुख्याने पाण्याचीच देवता आहे. म्हणजे सरस्वती ही पाण्याची देवता आणि अनाहिता सुद्धा पाण्याची देवता, आर्द्रतेची देवता. अरे सुरा अनाहिता असा तिचा उल्लेख आहे. त्याचा अर्थ होतो आर्द्रता, ओलावा. ती बुद्धीची देवता सुद्धा आहे, काही ठिकाणी युद्ध देवता म्हणून तिचा उल्लेख आहे. या अनाहितेचं रूप जेव्हा मरा आपल्या महारा भारतात आलं तेव्हा तिला सरस्वतीच म्हटलं गेलं. अनाहिता शब्द त्या ठिकाणी राहिला नाही. आणि मग तिची मूर्ती जी तयार करण्यात आली ती आपल्याकडे मातंगी नावाची एक मातृदेवता होती. तंत्र संप्रदायामध्ये तिला अतिशय महत्वाचं स्थान होतं. तंत्र संप्रदायाने दहा दशमहाविद्या नावाच्या दहा मातृदेवतांचा उल्लेख केला, ज्या विद्येच्या देवता आहेत. त्यात कालीचाही उल्लेख आहे, त्रिपुर सुंदरी आहे, अनेक आहेत, पण त्यात मातंगी आहे. मातंगी देवता म्हणजे जिचं हत्ती ज्याचं कुलचिन्ह आहे अशा लोकांची देवता. आता मातंग नावाची एक जात आहे. पूर्वी मातंग नावाचा गण होता. अजातशत्रूच्या सोबतच पसे नदी, प्रसेनजित हा जो बुद्धाचा शिष्य होता तो मातंग या वंशाचा होता आणि हत्ती हे कुलचिन्ह असलेले लोक अवतीभोवती असल्यामुळे आपल्या बुद्धाच्या मायेच्या महामायेच्या स्वप्नामध्ये हत्ती आला असा उल्लेख येतो. आणि अशा प्रकारची जातक आहे, षड्दंत जातक नावाचं जातक आहे, त्यात अजिंठ्याच्या लेण्यामध्ये चित्र चितारलाय. हत्ती आणि बुद्ध यांचा संबंध खूप ठिकाणी दाखवला जातो. अशा तऱ्हेने मातंगी ही सुद्धा अशा हत्ती गणातली मातृदेवता असावी. तिचं लाल वस्त्र आहे, तिच्या हाती वीणा आहे प्रामुख्याने आणि शस्त्र सुद्धा आहे. म्हणजे ही जी वैशिष्ट्य आहे ती वैदिकांनी स्वीकारली आणि आपल्या सरस्वतीला आकार दिला. साधारणतः दोन हजार वर्षापूर्वीपासून सरस्वतीची शिल्प मिळतात, पण सरस्वती नदी काही भारतात सापडत नाही. मग ती नदी शोधण्याचा प्रयत्न आर एस एस वाल्यांनी गेल्या पंधरा वीस पंचवीस वर्षामध्ये सातत्याने केला. सरस्वती शोध नावाचा एक प्रकल्पच केला, करोडो रुपये त्यावर खर्च झाले, अनेक विद्वान त्यासाठी राबले. कल्याण रामन नावाचा त्यांचा एक विद्वान आहे, त्याला लाखो रुपये त्यांनी दिले. सरस्वतीवर त्यांनी अनेक खंड काढले. तर हा जो प्रकार त्यांनी केला यासाठी तर सरस्वतीच्या काठावर वैदिकांनी वेदाची रचना केली, ऋग्वेदाची रचना केली, ऋग्वेदाची जी mantra सुचले ते सरस्वतीच्या काठावर, अशा प्रकारची एक संकल्पना त्यांच्या मनात असल्यामुळे सरस्वतीचा शोध घेण्याकरता त्यांनी अकांड तांडव केलं. गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांनी तर सिंधू नदीचं नावच बदलून टाकलं, सिंधू संस्कृतीचं नाव बदललं. पूर्वी ते सिंधू सरस्वती संस्कृती म्हणायचे, आता त्यांनी सरस्वती संस्कृतीच म्हणायचं असा फतवा काढला आणि बी ए फायनलचा अभ्यासक्रम जो आहे युजीसी तयार केला, त्याच्यामध्ये इतिहासामध्ये स्पष्ट लिहिलं, इतिहासाच्या पुस्तकात हिला यापुढे सिंधू संस्कृती म्हणायचं नाही. इतका जिव्हाळ्याचा विषय का केला वैदिकांनी, हा एक मोठा प्रश्नच आहे. आणि सिंधू नदीचं नाव नाही बदलू शकले ते, पण सिंधू संस्कृतीचं नाव बदलवलेलं आहे. अशा तऱ्हेने जिव्हाळ्याचा विषय असलेली सरस्वती भारतात कुठेही आढळत नाही. भारतात बावीस प्रवाह असे आहेत ज्याला सरस्वती म्हटलं गेलं आहे. तर सरस्वती शब्दाचा साधा अर्थ आहे पाण्याचा प्रवाह, आणि गंगा हा जो शब्द आहे त्याचाही अर्थ पाण्याचा प्रवाह किंवा नदी असा होतो. पण गंगा एका विशिष्ट नदीचं नाव आहे, तिला भागीरथी गंगा म्हणतात, अनेक जान्हवी म्हणतात, अनेक नाव तिला आहे. तर अशा तऱ्हेने सरस्वती नावाचे अनेक प्रवाह भारतात आहे, पण सरस्वती नावाची नदी नाही. पण राजस्थान हरियाणामध्ये प्रामुख्याने मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री असताना त्यांनी घग्गर नदीला सरस्वती डिक्लेअर केलं. ती वास्तविक पावसाळी नदी आहे आणि सरस्वती ही नदी जी आहे ऋग्वेदात उल्लेखलेली ती बारा वर बाराही महिने वाहणारी. अशा तऱ्हेच्या दोन नद्यांमध्येच मुळात फरक आहे. त्या नदीच्या काठावर केवळ तुम्हाला mantra सुचले म्हणून तिचं महत्व तुम्ही मानलं, पण अख्ख्या भारतावर थोपवण्याचा प्रयत्न जो केला गेला, आजही घराघरामध्ये विद्येच्या देवता म्हणून सरस्वतीची फोटो आहेत. अनेक शाळांमध्ये एक जानेवारीला सरस्वती पूजन केलं जातं आणि आर एस एसनी जेवढ्या शाळा निर्माण केल्या त्याला सरस्वतीचं नाव दिलं गेलं. अशा तऱ्हेने सरस्वती आता केवळ आर्यांपुरती, वैदिकांपुरती आणि आर एस एस पुरती सीमित आहे. तिच्याबद्दलच्या ज्या कथा आहेत प्रामुख्याने आपल्या पुराणामध्ये ती ब्रह्मदेवाची पुत्री होती आणि ब्रह्मदेवाने तिच्यावर बलात्कार केला.
आपल्यावर आपल्या मुलीवर बलात्कार करणारा ब्रह्मदेव निषिद्ध ठरला. अख्ख्या भारतात त्याची कुठेही पूजा होत नाही आणि तिची सरस्वती मात्र सरस्वतीची पूजा मात्र केली जाते. ज्या मुलीवर बलात्कार झाला तिच्याबद्दल सहानुभूती आहे, पण ज्यांनी बलात्कार केला तो मात्र निषिद्ध ठरवला गेला. ज्या ब्रह्मदेवाने जग निर्माण केलं म्हणतात, सृष्टी निर्माण केली, तो पूजनीय का झाला नाही? तर त्यांनी सरस्वतीवर बलात्कार केला म्हणून. आता या बलात्काराच्या काळाचे अनेक परिणाम अभ्यासकांनी लावले, तो काही आपला आजचा विषय नाही. एवढंच कळावं आपल्याला की सरस्वती ही नदी भारतात नाही आणि जी सरस्वतीची मूर्ती आपण पाहतो त्या किंवा चित्र पाहतो, चित्र तर राजा रविवर्मांनी चित्रित केले बडोद्याला सयाजीराव गायकवाडांच्या आश्रयाखाली, ते चित्र आपल्या पुढे आहेत. त्या ठिकाणी मातंगीचा जो लाल रंग आहे त्या वस्त्राचा तो बदलून पांढरा रंग केला गेला आणि तिच्या जवळ जो पोपट आहे, मातंगी ही वनदेवता आहे, रानातली देवता आहे, त्यामुळे तिच्या खांद्यावर पोपट दाखवला जातो, या ठिकाणी तो मोर दाखवला गेला. एवढा फरक केला गेला. नदीचा प्रवाह दोन्ही ठिकाणी दाखवला जातो चित्रामध्ये. अशा तऱ्हेने आजची सरस्वती ही उदा-, उदार ओसनवारीतून तयार झालेली आहे. चित्र आणि शिल्प सुद्धा दोन्ही गोष्टी. आणि तो जिव्हाळ्याचा विषय यासाठी बनवला वैदिकांनी, आणि त्यांना असं वाटतं की ती आपली अ, विद्येची देवता आहे. एकच विद्येची देवता वैदिकांमध्ये आहे, पण दशमहाविद्या या ज्या तांत्रिकांच्या दहा मातृदेवता आहेत त्या विद्येच्याच देवता आहे. म्हणजे दहा पटीनं तंत्र धर्म हा पुढे आहे वैदिकांपेक्षा, हेच यातून सूचित होतं. पुढल्या भागामध्ये आपण अ, शारदा ह्या देवतेचं रूपांतर सरस्वतीत कसं झालं हे पाहूया. इथे आपण थांबू. धन्यवाद.